औष्णिक वीज प्रकल्पातील फ्लू गॅस डिसल्फरडायझेशन यंत्रणा बंद करण्यास शेतकरी, बागायतदार व नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. औष्णिक वीज प्रकल्पातून कोळसा जाळल्यानंतर निघणाऱ्या धुराबरोबर बाहेर पडणारा सल्फर डायऑक्साईड नियंत्रित करण्यासाठी F G D यंत्रणा कार्यरत आहे. मात्र ही यंत्रणा बंद करण्यास परवानगी द्यावी अशी याचिका अदानी पॉवर कंपनीने डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाकडे सादर केली होती. बुधवारी डहाणू येथे याचिकेवर जनसुनावणी झाली. या सुनावणीसाठी मोठ्या प्रमाणावर शेतकरी, बागायतदार आणि नागरिक उपस्थित होते. निवृत्त न्यायमूर्ती अरुण चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली ही सुनावणी पार पडली. यावेळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी वीरेंद्र सिंग आणि समितीचे इतर सदस्य उपस्थित होते. सुनावणी दरम्यान शेकडो नागरिकांनी F G D बंद करण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवत ही यंत्रणा कायम ठेवण्यात यावी अशी ठाम मागणी केली. न्यायालयाच्या आदेशानुसार डहाणू परिसरात सल्फर डायऑक्साईड वायूची मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. F G D यंत्रणा बंद झाल्यास या मर्यादेचे उल्लंघन होईल, याकडे उपस्थितांनी लक्ष वेधले. तसेच हवेतील प्रदूषणाचे प्रमाण तपासण्यासाठी त्रयस्थ संस्थेमार्फत तपासणी व्हावी अशी मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांनी सांगितले की प्रदूषणामुळे शेती व फळांवर गंभीर परिणाम होत आहे. चिकू फळ काळसर पडण्याचे प्रमाण वाढले असून उत्पादनावर विपरीत परिणाम होत आहे. याशिवाय नारळ, भाजीपाला, खाडीतील मासेमारी व इतर कृषी उत्पादनावरही परिणाम होत असल्याने F G D unit बंद करण्याची परवानगी देऊ नये अशी मागणी नागरिक व शेतकऱ्यांनी केली. यावेळी आमदार विनोद निकोले यांनी भाष्य करताना परिसरातील प्रदूषणामुळे शेतकरी व नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण होत आहे. जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्याने फसवणूक झाली आहे. औष्णिक वीज कंपनीने कोणताही निर्णय घेण्यापूर्वी स्थानिकांना विश्वासात घ्यावे असे आवाहन केले. तर अदानी औष्णिक वीज प्रकल्पाच्या वतीने मांडण्यात आले की शासनाने ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा प्रदूषणाची पातळी कमी झाल्याने F G D बंद करणे आवश्यक आहे. मात्र प्राधिकरणाने कंपनीला आदेश दिला आहे की F G D शिवाय प्रकल्प कार्यरत ठेवण्यापूर्वी हवेतील सल्फर डायऑक्साईडचे प्रमाण किती आहे याचा अहवाल सादर करावा. फ्ल्यू गॅस डिसल्फरडायझेशन ही औष्णिक वीज प्रकल्पात वापरली जाणारी प्रक्रिया असून जीवाश्म इंधनाच्या ज्वलनातून बाहेर पडणाऱ्या धुरातील सल्फर डायऑक्साईड सारख्या हानिकारक वायूचे प्रमाण कमी करण्यास मदत करते. यंत्रणा बंद केल्यास प्रदूषणात मोठ्या प्रमाणात वाढ होऊन श्वास घेणे देखील कठीण होईल, असा तज्ज्ञांचा इशारा आहे.
मी डहाणूच्या माजी नगराध्यक्ष आहे व मी इकडे चिकू बाग बागायतदार आहे. आज डहाणूमध्ये एक जनसुनावणी D T E P A Dahanu taluka environment protection committee यांनी एक डी टी पी एनी आज एक जनसुनावणी डहाणूमध्ये F G D प्लांट संदर्भात ठेवली होती. अडानी पॉवरनी F G D प्लांट हे बंद करणे आणि त्याच्याशिवाय पॉवर निर्मिती करणे त्याच्यासाठी त्यांनी अर्ज केलं होतं. त्या संदर्भात आज जनसुनावणी होती. आज आमचे चिकू बागायतदार संघ व आमचे सर्व शेतकरी बांधवांनी ते सुनावणीला हजेरी लावून सर्वांनी त्याचा विरोध केला. जर सल्फर परत वाढला आणि त्याच्यामुळे चिकू उत्पादन जे ऑलरेडी प्लांट आल्यानंतर कमी झालेलं आहे, त्यांची राख आमच्या चिकूच्या झाडावर बसते आणि ऑलरेडी ज्या जे जे कमी झालेला चिकूच्या उत्पादन आहे, परत जर F G D प्लांट बंद केला तर त्याच्या जास्त इफेक्ट आम्हाला होईल आणि आम्हाला जगणं कठीण होईल. शेतकरीचे हवालात काय आहे महाराष्ट्रात सर्वांना माहीत आहे. त्या संदर्भात आमचे आमदार विनोद निकोले त्या ते पण आज ते आले होते आणि सर्वांनी त्यांचा विरोध केला. डहाणूला नाईन्टी वन नोटिफिकेशन असल्यामुळे एक साधा माणूस आपला घर बांधू शकत नाही आणि इथे सिमेंट प्लांट पासून सर्वांना अडाणींना ते परमिशन सर्व देत आहे. डी टी पी ला पण आम्ही सांगितलं आम्हाला सिमेंट प्लांट पण नको आहे आणि F G D चालूच राहिली पाहिजे, विदाऊट F G D वीज निर्मिती नको. आज डहाणूमध्ये वाढवण बंदरला परमिशन दिली, आज डहाणूमध्ये D F C C I ला परमिशन दिली, डी टी पी ए जर सर्वांना परमिशन देत असेल तर डहाणूमध्ये आम्हाला घर बांधायला परमिशन का नाही, डहाणूमध्ये U D C P R का लावत नाही, हे सर्वात प्रश्न उपस्थित केले. या संदर्भात आम्ही आमच्या एवढंच म्हणणं आहे की डहाणूमध्ये जर झालं तर व्यवस्थित विकास करा आणि अडाणीला हे F G D प्लांट शिवाय वीज निर्मिती करू नये असं आमचं ठाम मत आहे.
चिकू बागायतदार ह्या भागातला असणारा शेतकरी वर्ग हा सर्व अस्तित्वातनं नष्ट झालेला आहे. आता तुम्ही ह्याच्यावर दुसरा पर्याय सांगता का F G D प्लांट आम्ही बंद करायचा, आम्हाला करायचा आहे कंपनीला. चला, तुमचं एक मार्केटिंग व्हॅल्यू प्रमाणे तुमचं प्रोडक्शन कॉस्ट वाढत असेल, पण तुम्ही ह्या भागातील लोकांना तुमचा प्लांट जो पाच वर्षात किंवा दहा वर्षात तुम्ही एक्सटेन्शन किती वर्षाचे द्या, पण त्याच्यानंतर तुम्ही काय अशी शाश्वती देणार आहे की जे ह्या प्लांट मधनं पर्यावरणाने सांगितलेले प्रदूषित वायू जे उत्सर्जित होणार आहे त्याचा तुम्ही विल्हेवाट कशा पद्धतीने लावणार, ह्याच्यावर आम्हाला शाश्वत अशी आणि ह्या भागातलं पर्यावरण हे नाश होणार नाही, ह्या भागातला चिकू बागायतदार हा टिकला पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे, असं ठोस भूमिकेतनं तुम्ही आम्हाला लिखित स्वरूपात आश्वासित करा. तुम्ही दुसरी गोष्ट, जर तुम्ही F G D plant जर बंद केला तर तुमच्या ह्याच्यामधनं जो पाण्यामध्ये सल्फर जातो, ह्या पाण्यामध्ये सल्फर जात असल्यामुळे जलप्रदूषण होते. ह्या जलप्रदूषणाचं आणि विविध प्रकारचे कार्बन डाय मोनॉक्साईड किंवा वेगवेगळे जे वायू उत्सर्जित होतात चिमणीमधनं, ह्याच्यावर तुम्ही कोणत्या पद्धतीने नियोजन करणार आहेत किंवा बंधन करणार आहेत ह्याची आम्हाला ठोस शाश्वती द्यावी. त्याचप्रमाणे F G D प्लांटमध्ये तुमचा दुसरा एक पर्याय आहे, तो म्हणजे तुमची राख जी जाते ती ॲश राख डाऊन मध्ये हे होते, चाळली जाते, ती तुम्ही आज विक्री करतात, त्याच्याबद्दल तुम्हाला Profit आहे, तुम्ही त्याच्या माध्यमातून तो F G D plant चालवत आहे. आणि ह्या चुकीच्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत ह्याच्यावर तुम्ही आज कंपन्सेशन ह्या भागातल्या लोकांना काय देणार आहे? कारण इलेक्ट्रिक ऍक्ट इलेक्ट्रिक ऍक्ट नुसार ह्या पर्यावरण ह्या भागातील जिथे प्लांट होतो त्या भागातील लोकांना तुम्ही विद्युत पुरवठा केला पाहिजे, ही गाईडलाईन्स असताना ती पण तुम्ही पूर्ण केलेली नाही. तर अशा ज्या त्रुटी ठेवल्या, तुम्हाला कुणाचा वर हस्त आहे काही करता हे आम्हाला नाही, पण लोकांकरता जर त्याचा फायदा होत नसेल तर अशा प्लानला तुम्ही हा प्लान बंद करू. आज तुम्ही F G D प्लानचे हे एक कसं त्याला प्लस पॉईंट आणलेला आहे की F G D प्लान आम्ही बंद करणार आहे, लोकांचा विरोध झाला तर तुम्ही उद्या प्लान पण बंद करतील, पण प्लान बंद करून तुम्ही दुसरा प्लान आणतील सिमेंट फॅक्टरीचा, आणि हा सिमेंट फॅक्टरीचा प्लान याच्यापेक्षा घातक आहे. तर असे प्लान जर तुम्ही त्या भागामध्ये आणत असतील तर ते आम्हाला मान्य नाही. तुमचा जर बीएसएसचा किंवा थर्मल अदानीचा प्लांट जर बंद होत असेल तर तो पूर्ण बंद झाला पाहिजे, त्या जागेवर कोणतंही कंस्ट्रक्शन झालं नाही पाहिजे, तिथे कोणताच प्लांट लागला नाही पाहिजे, ही आम्ही सर्वांमध्ये मागणी करतो. अन्यथा तुम्ही तो प्लांट बंद करतील, दुसरा प्लांट बंद करतील आणि तिसरा प्लांट आणतील आणि त्याचा पर्यावरणाला हानी होईल, तर असे प्लांट आम्ही खपून घेणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि ह्याच्यावर आम्हाला पर्याय द्यावा हीच आमची भूमिका आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.